नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटील हे सत्तावीस ऑगस्टला मुंबईच्या दिशेने निघताय. एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावरती ते पोहोचणार आहेत. अर्थात मराठ्यांचे हे आंदोलन आरक्षणासाठी आहे, परंतु खरंच मराठे जर मुंबईत गेले तर नेमकं मुंबईत काय होणार याबद्दल आपल्याला सविस्तर चर्चा करायची या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर अर्थात मुंबईत मराठ्यांचं काय होणार? सगळ्यात पहिली गोष्ट तर सुरुवात इथून आहे की मुंबईत मराठे पोहोचणार का, हा पहिला प्रश्न खरं तर पडतोय. त्याचे वेगवेगळे कारण आहेत. त्याच्यातलं सगळ्यात पहिलं कारण आहे मुंबईमध्ये झालेली अतिवृष्टी. त्याच्यामुळे ऑलरेडी मुंबई बेहाल आहे, त्याच्यामुळे मराठ्यांनी तिथं पोहोचावं का हा सगळ्यात पहिला प्रश्न खरं तर येणाऱ्या काळात पडणार आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या काळामध्ये मराठे मुंबईत पोहोचताय त्या काळामध्ये मुंबईतला सगळ्यात मोठा सण म्हणजे गणेशोत्सव होऊ घातलेला आहे. त्याच्यामुळे सरकारला बोलायला एक जागा होते की मराठ्यांमुळे गणेशोत्सवावरती विरजण पडेल आणि अर्थात त्यांना पोलीस परवानगी कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली टाळायला सुद्धा या कारणामुळे सोपं जाणार आहे आणि अगदी ते जेन्युइन रिझन सध्या तरी आज आहे. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की कोर्टाच्या माध्यमातून कोणीतरी गुणरत्न सदावर्ते असतील किंवा अजून कोणी असतील, लक्ष्मण हाके असतील वगैरे, हे लोक अर्थात मराठ्यांनी मुंबईत जाऊ नये म्हणून कोर्टाच्या मार्फत काही आदेश काढता येतो का, या सगळ्या प्रयत्नांमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघताना दिसतील. त्याच्यामुळे मुंबईचा पाऊस, मुंबईतला गणपती आणि न्यायालय हे तीन मराठ्यांसमोरचे आजच्या परिस्थितीतले सगळ्यात मोठे अडथळे आहे. परंतु अर्थात अस्मानी आणि सुलतानी दोन्हीही संकट छातीवरती घेऊन लढणारा हा लढवय्या समाज आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की या सगळ्या गोष्टींना मराठा समाज घाबरेल किंवा यामुळे मराठा समाजाचं आंदोलन होणार नाही असं सद्य परिस्थितीत तरी मला वाटत नाही. म्हणजे पाऊस हा मराठ्यांना भीती नाही दाखवू शकत. अर्थात गणेशोत्सव हा आपल्या सर्वांचा गणेशोत्सव आहे, त्याच्यामुळे गणेशोत्सवाला त्रास न होता हे आंदोलन करण्याची भूमिका मराठा समाज घेईल आणि अर्थात गणेशोत्सवातही सर्वात जास्त मराठा समाजच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतो, त्याच्यामुळे त्याचा फार विशेष काही फरक मराठ्यांच्या आंदोलनावरती पडेल असं वाटत नाही. परंतु न्यायालय काय भूमिका घेते याच्याबद्दल मात्र आपल्याला येणाऱ्या काळात काळजी करावी लागेल. आता समजा हे सगळं टाळून मुंबईमध्ये मराठे जर पोहोचले तर मराठ्यांसमोर काय काय संकट असणार आहे ती सगळ्यात पहिले आपल्याला समजून घ्यायची.
मुळात मराठा समाज हा ऑलरेडीच संख्येने प्रचंड मोठा आहे, त्याच्यामुळे अर्थात मुंबईमध्ये लाखोंची गर्दी होईल हे सध्या तरी जरांगे पाटील यांच्या सोशल मीडियावरती जे काही फोटोज व्हिडिओज फिरतायत त्याच्यावरून एवढं तर लक्षात येतंय की पुन्हा एकदा प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठे मुंबईच्या दिशेने निघण्याच्या तयारीत आहेत. हे सध्या सामाजिक माध्यमांवरती जर आपण जर बघितलं तर ते अर्थात आहे. अर्थात प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, कदाचित यांना कुठेतरी दबाव असावा, त्यामुळे ते जरांगे पाटलांच्या गोष्टी तेवढ्या आता न्यूजवरती वगैरे दाखवण्याचं टाळतायत. अर्थात त्या जर दाखवल्या तर अजून त्याची हवा तयार होते आणि अजून मोठं आंदोलन किंवा प्रतिसाद त्याला मिळू शकतो. त्याच्यामुळे सध्या तरी पहिला डाव तरी हाच आहे की इलेक्ट्रॉनिक मीडियामधून जरांगे पाटलांना बायपास करण्याचं काम सध्या तरी सरकारने केलेलं आहे. अर्थात खरोखर दबाव आहे की नाही याच्याबद्दल आपण अनभिज्ञ आहोत, परंतु मीडियाला टी आर पी हवी आहे आणि टी आर पी जरांगे पाटील जर देत असतील तरी सुद्धा मीडिया जर तिथे जात नसेल तर याच्यामध्ये एक शंकेला वाव आहे की सरकारने कुठेतरी प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांना काहीतरी विश्वासात घेऊन कदाचित सांगितलेलं असावं की जर तुम्ही पण या आंदोलनाला हवा जर दिली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे त्याचा थोडी अडचण होऊ शकते. त्याच्यामुळे सध्या तरी इलेक्ट्रॉनिक मीडिया तुम्ही नीट ऑब्झर्व करा, जरांगे पाटलांवरती इलेक्ट्रॉनिक मीडिया सध्या तरी फोकस करत नाहीये. आता पुढचं जे काय आहे डाव तो हा आहे की चला बाबा समजा मराठे मुंबईमध्ये पोहोचले तर काय काय करता येऊ शकतं. तर अगदीच इंग्रजांपासून आपल्याला आंदोलनं कसे मोडीत काढायचे याचा सगळा अभ्यास राजकारण्यांनी केलेला आहे, कारण यांनी कधीतरी आंदोलनं केलेले असतात, फटके खाल्लेले असतात, आंदोलनं यांची मोडीत निघालेले असतात, कधीतरी यांनी दुसऱ्यांच्या मोडीत काढलेले असतात. त्यामुळे त्याचा अभ्यास सरकारचा भरपूर आहे. म्हणजे सरकारचा विकासाचा अभ्यास जरी शून्य असेल तरी आंदोलनं मोडीत काढण्याचा नाही तर आंदोलनाला उपसवण्याचा कुठलाही सरकार असो, मग ते काँग्रेस राष्ट्रवादी असो की भाजप, अजित पवार, शिंदे या सगळ्यांचं कोणाचंही सरकार असो, त्यांचा अभ्यास या बाबतीत प्रचंड मोठा आहे. त्याच्यामुळे या आंदोलनाला खरं तर कुठेतरी बदनाम करणे किंवा या आंदोलनामध्ये हुल्लडबाजी होणे, या आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून या आंदोलनाला मोडीत काढणे, हे सगळे प्रकार येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी होऊ शकतात. दुसरी गोष्ट, मुंबईकर आणि आंदोलक यांना एकमेकांच्या समोर विरोधात उभं करणे हा एक प्रकार येणाऱ्या काळात होऊ शकतो आणि त्याचाच एक भाग म्हणून सध्या तरी कोळी समाजातील काही संघटनांनी मराठ्यांनी मुंबईत येऊ नये असं आवाहन केलेलं आहे. अर्थात मुंबईच नाही, मराठा समाज असो की अजून कुठलाही समाज असो, म्हणजे अगदी ज्यांची संख्या हजारांमध्ये आहे त्यांना सुद्धा या भारतामध्ये आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्याच्यामुळे कोणीही व्यक्ती, स्थानिक व्यक्ती आंदोलकांनी येऊ नये ही भूमिका कायद्याने, संविधानाने, घटनेने घेऊ शकत नाही. कारण कोर्टानेच आझाद मैदान हे आंदोलकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आंदोलक हे आझाद मैदानात चाललेले आहेत. आता अर्थात गर्दी झाल्यामुळे बाहेर जर पसरले तर त्याला काही आंदोलक जबाबदार असू शकत नाही. त्याच्यामुळे ही भूमिकाच अयोग्य आहे कोणाला तरी उभं करणे, पण हा प्रयत्न होणार. त्याच्यानंतर हे आंदोलन असं चालू असताना अर्थात सरकारने मागच्या वर्ष दीड वर्षात जी एक स्ट्रॅटेजी राबवलेली आहे, इकडे जरांगे पाटील उठले की इकडे लक्ष्मण हाकेंना उभं करायचं, म्हणजे काय होतं, कॉन्ट्रावर्सीज तयार होतात आणि जो फोकस सरकार विरुद्ध असतो तो फोकस कुठेतरी दोन समाजांच्या एकमेकांच्या भांडणामध्ये तयार केला जातो. आणि मग अर्थात सोशल मीडियावरती काही येडे गबाळे असतातच जे सरकारच्या विरुद्ध बोलायचं सोडून कोणी ओबीसीच्या विरुद्ध बोलतात तर ओबीसी वाले मराठ्यांच्या विरोधात बोलतात. दोघांमध्ये न्यूट्रलायझेशन करायचं म्हणजे ताकद संपवण्याचं काम करायचं. आणि मग अर्थात बार्गेनिंग पॉवर कमी झाली की मग काहीतरी आपलं तोंडाला पानं पुसायची आणि त्या आंदोलकांना काढतं करायचं. हा एक प्रयत्न सुद्धा जोरदार याच्यामध्ये होऊ शकतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, याच्या आधी पण मराठ्यांना एकदा जो अनुभव आलेला आहे, मुंबईच्या वेशीवरती अडकवायचं, थांबवायचं, मराठ्यांचे किती हाल होत आहेत ते होऊ द्यायचे आणि अर्थात जरांगे पाटलांना हे सांगायचं की तुम्हाला हे मराठ्यांचे झालेले हाल बघायचे आहेत का. म्हणजे मराठ्यांचं तुम्ही अर्थात विचार करा, लाखो लोक येणार आहे, म्हणजे त्यांच्या आंघोळीचा प्रश्न आहे, त्यांचा खाण्याचा प्रश्न आहे, त्यांच्या स्वच्छतेचा प्रश्न आहे. प्रचंड पाऊस सध्या मुंबईमध्ये पडतोय, म्हणजे मनोज जरांगे पाटलाला मराठ्यांबद्दल कुठलीही भावना नाही हे चित्र तयार करायचं. मराठ्यांचे मुंबईमध्ये किती हाल होत आहेत पण जरांगे पाटलाला याचं काही पडलेलं नाहीये हे चित्र निर्माण करायचं. आणि हे चित्र निर्माण करून जर जरांगे पाटलांना भावनिक जर केलं तर तुम्ही तुमच्या अट्टाहासापोटी मराठ्यांना उघड्यावरती पडू देणार आहे का, मराठे आजारी पडतायत, मराठ्यांच्या स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होतोय वगैरे वगैरे. आणि त्याच्यामुळे जरांगे पाटलांवरती एक प्रेशर तयार करायचं की ह्या लोकांचे हाल होत आहेत, तुम्ही लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्या. आणि अशा घाईच्या कंडिशनमध्ये काहीतरी सरकारी एखादा कागद नाचवायचा, गुलाल विलाल उधळायचा आणि मराठ्यांना मुंबईच्या बाहेर काढून द्यायचं. तर हे सगळे प्रकार मुंबईमध्ये होणार आहेत. आता या सगळ्या प्रकारांना जरांगे पाटील आणि मराठा समाज कसं टॅकल करता हा मात्र येणाऱ्या काळामध्ये उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.